नमस्कार, मी Adv. vaishalli atul korate. आज आपण पत्नी माहेरी गेल्यानंतर परत येण्यास जर नकार देत असेल तर पतीने कोणती कायदेशीर कारवाई करावी याबद्दल आज बघणार आहोत. हा बहुतेक मोठा प्रश्न आहे आणि सर्व बऱ्यापैकी घरामध्ये हा होत असतो. काही वाद झाला, नवरा बायकोमध्ये किरकोळ भांडणं झाली किंवा मोठी भांडणं झाली तर बायको ही लगेच माहेरी निघून जात असते किंवा त्याला धमकी देते आणि बऱ्यापैकी निघून जात असते. काही कारण सांगते किंवा सण आला काही आलं तर ती माहेरी जाते असं सांगते आणि परत येत नाही. अशा वेळेस पतीने कोणती कायदेशीर कारवाई करावी किंवा काय करावं याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपण नीट लक्ष देऊन नीट ऐका. तर पती पत्नींमध्ये जर भांडण झाले किंवा काही बोलाबोली झाली आणि ती सणानिमित्त माहेरी गेली आणि 5-6 महिने झाले तरी येत नसेल तर मग तुम्ही ती परत यावी म्हणून पतीजवळच्या नातेवाईकांना सांगतो, मित्रमंडळींना सांगतो किंवा तिच्या घरच्यांना सांगतो किंवा तिच्या जवळच्या माहेरच्या लोकांना सांगतो की ती असे असे वाद घालून गेलेली आहे, ती येत नाही. हे आजकाल खूप प्रमाणामध्ये वाढलेलं आहे प्रमाण. गोष्टी नातेवाईकांना सर्वांना मग त्या समजतात आणि सर्वांची म्हणजे दोघं नवरा बायकोची बदनामी होत असते त्याच्यामध्ये आणि काही चांगल्या गोष्टी होण्यापेक्षा वाईटच गोष्टी ह्या जास्त होत असतात. आणि पत्नी मग नातेवाईकांमध्ये त्यांना सगळ्यांना समजतं आणि सगळेजण त्यात हस्तक्षेप करतात जे जवळचे असतात ते. मग त्या दोघांना पतीला किंवा पत्नीला जास्त सल्ले दिले जातात. सगळ्यात जास्त पत्नीला म्हणजे बाईला हा दिले जातात. माहेरी असल्यामुळे तिला तिच्या माहेरची लोकं तिला तेच सांगणार की तू असं कर तसं कर आणि मग तिला आणखी त्या तिच्या भांडणामध्ये भर पडत असते. म्हणून आपल्या डोक्याने आपला विचार करून आपण काय करतो आहे हे लक्ष व्यवस्थित द्यायचं आणि कोण काय सांगतं, किती फायद्याचं आहे किती तोट्याचं आहे हे पतीने आणि पत्नीने दोघांनीही लक्षात ठेवायचं असतं आणि काय योग्य आहे तेच करायचं असतं. तर मग पतीला माहीत असते की आपले भांडण किती प्रमाणात झाले, किती मोठं झाले, किती छोटं झाले, आपली बायको येईल की नाही हे त्याला माहीत असते. तरी देखील तो प्रयत्न करत असतो. 5-6 महिने झाले तरी तो वाट बघत असतो आणि तरी देखील बायको परत येत नाही. त्याला अंदाज असतो की आता ती येईल पण नाहीच आली, समजा 5-6 महिने नाही आली तरी तो म्हणतो आता परत एकदा काहीतरी कोर्टाच्या प्रोसिजरने बघू पण नको, ते त्याला योग्य वाटत नाही आणि तो परत शांत होतो आणि वाट बघतो की बायको येईल थोड्या दिवसांनी. पण खूप दिवस झाल्यानंतर त्याला डायरेक्ट बायकोकडनं कोर्टाची नोटीस येते. त्यावेळेला मात्र तो टेन्शनमध्ये येतो आणि घाबरून जातो, आता मी काय करू. त्याला अपेक्षित नसतं, त्याला असं वाटतं थोडे महिने आणखी झाले की तिला समजून सांगतील माहेरची लोकं किंवा ती स्वतःहून येईल किंवा तिला काही वाटेल म्हणून ती परत घरी येईल म्हणून तो वाट बघत असतो. पण असं काही होत नाही आणि पत्नी डायरेक्ट त्याला नोटीस पाठवते. त्यावेळेला मात्र त्याला विचारात पडतो तो आणि टेन्शन घेतो आणि आता मी काय करू, याच्यावर उपाय काय करू, त्याला सुचत नसतं. अशा वेळेला पत्नीने पतीने पूर्ण भांडण झालं आहे, आता ती ती पुढचा स्टेप तिने घेतलेला आहे, मग आपण काय केलं पाहिजे, तर आपण ते बघूया. तर सगळ्यात पहिले आपण बघू की पत्नी माहेरी जाणे हा गुन्हा आहे का? तर नाही, पत्नी माहेरी जाणे हा कोणताही गुन्हा नाही. पण जर योग्य कारण नसताना पतीसोबत राहण्यास नकार देणं, संपर्क तोडणं हे कायद्याच्या दृष्टीने पूर्णपणे चुकीचं ठरू शकतं. हिंदू विवाह कायद्यानुसार पत्नी आणि पती दोघांचाही एकमेकांप्रती वैवाहिक कर्तव्य असतं. पतीची पहिली कायदेशीर पायरी म्हणजे कोणती, तर आपण आता ते बघूयात. जर त्याला नोटीस आली तर त्याने काय करावं, आपण स्वतःही एक नोटीस पाठवणे योग्य असतं. पण या नोटीसमध्ये पत्नीला सासरी परत येण्याचे आवाहन असते. त्यात चर्चा व समेटाची तयारी असते. योग्य वेळ देणे 15 ते 30 दिवसाची त्याला फायद्याचं असतं. तर त्याचा फायदा काय त्याच्यामध्ये ते बघूया. पुढे कोर्टात पतीची सद्भावना सिद्ध होते, म्हणजे पत्नीचा नकार हा लेखी स्वरूपात त्याला मिळत असतो. म्हणजे ती नाहीच म्हणते, तो म्हणतो की मी तुला आता घरी बोलवतो आहे, तू ये, पण पत्नी तरी देखील तयार होत नसते. अशा वेळेला कलम 9 हिंदू विवाह कायद्यानुसार पत्नी कोणतेही योग्य कारण नसताना पतीपासून वेगळी राहत असेल तर आणि सासरी येण्यास नकार देत असेल तर पती फॅमिली कोर्टात अर्ज दाखल करू शकतो. पत्नी वेगळी का राहत आहे? छळ, क्रूरता, हुंड्याचा आरोप आहे का? बाकी तिला आणखी काही त्रास होतोय का? या सर्व गोष्टी पत्नीकडून ठोस कारण सिद्ध होऊ शकले नाही तर कोर्ट पत्नीला सासरी परत येण्याचा आदेश देऊ शकतो. पत्नीने परत येण्यास जर नकार दिला तर पुढचा उपाय त्याने काय करायचा, म्हणजे पतीने पुढे काय करायचं ते पाहूया. कोर्टाचा आदेश असूनही पत्नी परत आली नाही तर पुढे पतीला फायदाच होतो. तो कसा ते बघू. सेक्शन 13(1A Hindu marriage ॲक्टनुसार 1 वर्ष कोर्टाचा आदेश पाळला नाही तर पती घटस्फोटाचा अर्ज दाखल करू शकतो. पत्नी खोटे गुन्हे दाखल करत असेल तर काय करायचं पतीने ते बघूया. IPC 498A हुंड्यासाठी छळ होत असेल तर, असं ती म्हणत असेल तर, डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005, IPC 406 विश्वासघात, अशा वेळी पतीचे अधिकार असतात. 482 section 482 CrPC high court case रद्दचा अर्ज करता येतो. हायकोर्टामध्ये तो केस रद्द करण्याचा अर्ज करू शकतो.
अँटिसिपेटरी बेल सेक्शन 438 CrPC. खोटे आरोप सिद्ध झाल्यास पत्नीवरही कारवाई होऊ शकते. पत्नी मेंटेनन्स मागत असेल पण परत यायला तयार नसेल तर काय करायचं पतीने, आपण ते बघूया. जर पत्नी कोणतेही योग्य कारण नसताना पतीसोबत राहण्यास नकार देत असेल, कोर्ट मेंटेनन्स नाकारू शकतं. पतीने काय करू नये तर जबरदस्तीने पत्नीला आणू नये, धमकी देऊ नये, म्हणजे चल आता घरी नाही तर मी तुला असं करेल तसं करेल असं पतीने अजिबात म्हणू नये. स्वतःहून हिंसक कृती करू नये, म्हणजे मारहाण करू नये किंवा कुणाला सांगू नये की तिला असं असं करा आणि घरी आणा किंवा घरी पाठवा, असं त्यांनी अजिबात करायचं नाही. हे पतीसाठी चुकीच्या गोष्टी कायद्याच्या विरोधात आहेत, यामुळे पतीवरचे गुन्हे दाखल होऊ शकतात. थोडक्यात काय, शेवटचे मी तुम्हाला अंतिम टिप्स देणार आहेत, त्या म्हणजे पत्नी परत येत नसेल तर कायदेशीर नोटीसच द्या. सेक्शन 9नुसार हिंदू मॅरेज ॲक्टनुसार अंतर्गत केस दाखल करा. खोटे गुन्हे असतील तर कायदेशीर संरक्षण प्रत्येक स्टेप कायद्याच्या चौकटीत घ्या, म्हणजे प्रत्येक स्टेप बाय स्टेप ही कायद्याच्या चौकटीतूनच करा. अशा पद्धतीने पती पत्नीच्या विरोधात कायदेशीर कारवाई अशी करू शकतो. आपल्याला ही कायदेशीर माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये मला लिहून पाठवा. धन्यवाद.